श्री गजानन महाराजांची पालखी शेगावात परतली. श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. कपाळी टिळा, कंठी तुळशीमाळ, खांद्यावर पताका आणि मुखी हरिनाम असलेले हजारो वारकरी रविवारी सकाळपासून संत नगरी शेगाव शहरात दाखल झाले. श्रींची पालखी शेगाव इथं दाखल होताच कधी रिमझिम तर कधी रिपरिप पाऊस बरसला. मात्र तरीही कोणत्याही गोष्टींची तमा न बाळगता दोन लाखांच्या जवळपास भाविकांनी भर पावसात श्रींना माहेरी पोहोचवण्याची ओढ पूर्ण केली आहे. दरवर्षीप्रमाणे पंढरपूर येथील आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांची पालखी संत नगरीतून पंढरपूर इथं जात असते. यंदा ही पालखी तेरा जून रोजी शेगाव येथून पंढरपूरसाठी रवाना झाली होती. यंदा दिंडीचे हे पंचावन्नावे वर्ष असून जवळपास सातशे वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात या दिंडीचं प्रस्थान झाले होते. या दिंडीत सातशे वारकरी, दोनशे पन्नास पताकाधारी, दोनशे पन्नास टाळकरी, दोनशे सेवेकरी असा मोठा ताफा घेऊन श्रींची पालखी निघाली होती. मागील दोन महिने पायी प्रवास करून पंढरपूर येथील आषाढी उत्सवात हे सर्व वारकरी सहभागी होऊन पालखी आज माहेरी परतली आहे. आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी तेरा जून रोजी शेगावातून गेलेल्या विदर्भ पंढरीनाथ श्री गजानन महाराज संस्थानच्या पालखीने रविवारी सकाळी खामगाव येथून खामगावच्या दिशेने प्रस्थान केले. शेगावच्या वेशीवर ही पालखी दाखल होताच भाविकांसोबतच विविध राजकीय पक्षांचे पुढारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी श्रींच्या पालखीचे मनोभावे दर्शन घेतले. भाविकांनी आपापल्या परीने घोडा देत, सेवा देत श्रींच्या पालखीचे स्वागत केले. सनई चौघडा आणि बँडच्या आवाजात श्रींची पालखी शहराच्या वेशीवरील इंजिनिअरिंग आवाजात कॉलेज परिसरात पोहोचली. यावेळी ठिकठिकाणी श्रद्धेचा पाहुणचार स्वीकारत पालखी शहरात पोहोचली आहे. इथं कीर्तन झालं. कीर्तनानंतर वारकऱ्यांनी महाप्रसाद घेत शहराच्या दिशेने प्रस्थान केले. या निमित्ताने सकाळपासूनच शहरात भक्तिमय वातावरण पाहावयास मिळाले.
आज अ, श्रीची पालखी सोबरी परत आहे, काय भावना आहेत?
गणगण गणात बोते आपण पाहत आहोत भक्तिमय सागर या ठिकाणी, जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. आपल्या विदर्भाची पंढरी श्री संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त भाविक या ठिकाणी भक्तिमय झालेले आहेत आणि या भक्तिमय अशा वातावरणामध्ये नक्कीच कुठेतरी राजकारणातला जो काही थकवा असेल तो या ठिकाणी दूर होतो आणि गजानन महाराजांचे दर्शन घेऊन खरं तर या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी येणारे हे जे काही त्यांच्यासाठी सीझन आहे नवीन, हा एक चांगल्या पद्धतीचा जावो, शेतकऱ्यांना सुखसमृद्धी लाभो, चांगलं आरोग्य लाभो अशी प्रार्थना मी श्री संत गजानन चरणी या ठिकाणी करते.
रा- अ, विधानसभा निवडणुका समोर येत आहे, काय साकडं घालणार?
विधानसभेच्या निवडणुका ह्या नक्कीच येणार आहेत, परंतु पाच वर्ष जर का जनतेची सेवा केली तर नक्कीच असं वेळेवरती साकडं घालण्याची आवश्यकता पडत नाही. श्री संत गजानन महाराजांची सेवा आम्ही नेहमीच करत असतो आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद हा नेहमीच आमच्या पाठीशी असतो.
नमस्कार, मी आत्मजा महिला संघटन नाशिक येथून आलेले आहे. मी आणि आमचा सगळा ग्रुप आम्ही दरवर्षी इथे आवर्जून वारीला येतो. आज महाराज माहेरी परत आलेले आहेत. पंढरपूरचं दर्शन घेऊन ते वारी आज शेगावला आलेली आहे. आम्हाला अतिशय आनंद होतो. आम्ही दरवर्षी आवर्जून या दिवशी इथे उपस्थित असतो. बहुतेक वेळा आम्ही काहीतरी प्रसाद वाटप करतो. आज आम्ही मोदकांचं वाटप इथे केलेलं आहे. वारीतली शिस्त नेहमी खूप प्रभावित क प्रभावित करत असते. अतिशय लाखोंनी भाविक आहेत, पण खूप छान शिस्त आहे. खूप छान दर्शन झालं आज आणि सगळ्या वारीचा आम्हाला काही क्षण का असेना अनुभव घेता आला. यात मला खूप आनंद वाटला.
काय साकडं घातलं? काय साकडं घातलं?
सगळ्यांचं कल्याण होऊ दे. महाराज सगळं बघायला आहेतच. जय गजानन, श्री गजानन.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
नमस्कार. अ, आज संत गजानन महाराजांची पालखी ही पंढरपूरवरून आषाढीची वारी करून ही शेगावला परतत असते आणि या पालखीसोबत लाखो भाविक भक्त हे शेगावला येतात आणि आम्ही पण दरवर्षी या पालखीमध्ये सोबत येतो, पायी चालत येतो. आमचं हे आता सातवं वर्ष आहे आणि या वारीमध्ये येताना अत्यंत आनंद येतो, पाऊसही येतो, परंतु थकवाही जाणवत नाही. अठरा किलोमीटरचा प्रवास असतो, अजिबात थकवा जाणवत नाही आणि एकदम भक्तिमय वातावरण या ठिकाणी असते.
काय साकडं घालणार आहात?
साकडं काय, लोकांना शांती दे, शेतकऱ्यांना सुखी समृद्धी राहू दे, सगळ्यांचं भलं कर, हेच साकडं घालणार आहे.